Bye Jay.
Bye bye bye. चालले आजी बाबा.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे 30 ऑक्टोबर आणि आमच्या आईपप्पांची जायची वेळ झालेली आहे इंडियामध्ये. तर त्यांच्यासाठी मी आता हे कोरडं बेसन बनवत आहे त्यांना डब्यासाठी, कारण की वेट काही म्हणजे जे ओल्या जास्त देऊ शकत नाही म्हणून मी कोरडं करत आहे. आणि त्याच्यानंतर ही माझा पहिला ट्राय होता अनारसे बनवण्याचा आणि तो मी सक्सेसफुली मी माझं खूप चांगले झाले होते अनारसे मी केले होते ते. तर हे त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. ती लाँग प्रोसेस असते हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आणि एक बटर पेपर घेऊन मी त्याच्यावर हे सगळं थापून आणि नंतर मग तेलात फ्राय करणार होते. आणि हे मी ऑलरेडी तयार करून ठेवलं होतं पीठ 8 दिवसापूर्वीच. त्याची प्रोसेस तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तांदूळ भिजवावं लागतं, नंतर वाळून ते वाटावंचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ ॲड करून तसंच ठेवून द्यायचं. तर माझ्या आईला पण मी विचारलं होतं आणि मी माझ्या सासूबाईंचं पण पाहिलेलं होतं. त्यामुळे मी पहिल्यांदा ठरवलं होतं की नाही आपण करूनच बघू. आणि आईंना, पप्पांना आणि माझी जी बहीण आलेली होती तर तिला पण मला खायला द्यायचं होतं, तिला पण अनारसे खूप आवडतात. तर हा माझा पहिला ट्राय होता आणि तो सक्सेसफुल खरंच झाला होता की मी अमेरिकेमध्ये सुद्धा अनारसे पहिल्यांदा बनवून बघितले आणि खरंच खूप चांगले झाले होते, क्रिस्पी झाले होते आणि ते मऊसुद्धा असे झाले नव्हते की काही लोकांना मऊ आवडतात, सॉफ्ट आवडतात, तर काही लोकांना असे कडक क्रंची आवडतात. तर हे माझे सगळे अनारसे रेडी करून झालेले आहेत. त्याच्यावरती छान अशी खसखससुद्धा मी लावलेली होती. तर आई पप्पा इथे जेवण करत आहे, साधं सिंपल वरण भात, आणि इथे ते त्यांच्या नातवाला भेटून घेत आहे शेवटचं करे. त्यांनासुद्धा खूप वाईट वाटत होतं की आम्हाला सगळ्यांना सोडून जाताना, कारण की 5.5 महिने ते आमच्यासोबत होते, आम्हालासुद्धा त्यांची खूप सवय झालेली होती. आणि जयची आजी खूप पप्प्या घेत होती की आता बाळाला आम्हाला बघायला भेटणार नाही, आता डायरेक्टली मोठा झाल्यावरच तो आम्हाला बघायला भेटेल. तर आता ते निघाले आहेत आणि त्यांची रात्रीची 12:30ची फ्लाईट होती, तर श्रीकांत त्यांना घेऊन चाललेले होते आणि जय पण सुद्धा त्यांना बाय करत होता इथे.
कोण चाललंय नक्की? Bye bye. पा दे, पा दे, पा दे सगळ्यांना, पा दे.
जय छोटा असल्यामुळे त्याला कळत नव्हतं की आजी आजोबा कुठे चाललेले आहे, तरी पण तो त्यांना एक क्युरिओसिटी म्हणून खूप असा बाय करत होता आणि बघत होता त्यांच्याकडे. आणि आजी आजोबांना तर खूप वाईट वाटत होतं, आम्हालाही तेवढंच की आता 5.5 महिने सोबत होतो, एकमेकांना सवय झाली होती.
बाय बाय. चालले आजी बाबा.
आजी रडती.
बाय, काळजी घ्या. Bye bye.
Bye.
गेले बाबा, गेले.
तर आई पप्पा एअरपोर्टवर पोहोचलेले आहेत आणि इथे आता चेक इन झालेलं आहे. ज्या चेक इन बॅग्स असतात ते देऊन झालेले आहेत आणि इथे त्यांना आता व्हीलचेअर भेटलेली आहे. ऑलमोस्ट एक तास श्रीकांतला तिथे थांबावं लागलं व्हीलचेअर भेटण्यासाठी, कारण की खूप खूप सारे लोक तिथे ऑलरेडी होते वेटिंगमध्ये.
Thank you, buddy.
त्याच्यामुळे त्यांना एक तासानंतर व्हीलचेअर भेटली आणि आता ते चाललेले आहेत भारतात जाण्यासाठी. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.
Bye bye. Safe trip. Bye bye mommy. Safe trip. काळजी घे.